संकलित मूल्यमापन चाचणी सन 2025चा गणित विषयाचा मराठी माध्यमाचा पेपर या ठिकाणी सातवीचा आपण अभ्यासत आहोत. लेखी परीक्षेचे प्रश्न आपण लगेच पाहूयात. लेखी परीक्षा या ठिकाणाहून सुरू होते. प्रश्न क्रमांक 3 आहे, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. 3,45,673 ही संख्या अक्षरात लिहायची आहे. प्रश्न क्रमांक ब आहे, 65,67,709 ही संख्या अंकात लिहायची आहे. आपण ही अंकात लिहिलेली आहे. क प्रश्न आहे, संख्या विस्तारित रूपात चौकटीत लिहा. 3,56,702 अशा प्रकारे आपल्याला संख्या विस्तारित रूपात लिहायची आहे. यानंतरनं ड आकडा आहे की 56,456 अधिक 98,345 आपल्याला साधी बेरीज करायची आहे. उत्तर आहे 1,54,801. सोडवा. या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. 4567 वजा 2475, वजाबाकी येते 2092. फ सोडवा. 6505 गुणुले 756 हा जर आपण गुणाकार केला तर तो तुम्हाला गुणाकार करण्यासाठी मी हे ठेवलेलं आहे. ग आकडा आहे, ग सोडवा. 9876 भागिले 25 जर आपण हा भागाकार केला तर आपल्याला भागाकार मिळतो 995. प्रश्न क्रमांक 4, योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक चौकटीत लिहा. अधिक 5 गुणुले ऋण 6 ऋण 8, तर योग्य उत्तर आहे 5 गुणुले 8, 8 पंचे 40 आणि ऋण 40 उत्तर येईल आपलं. पर्याय क्रमांक 3 2 गुणांसाठी आहे. ब ऋण 120 भागिले 60 आपल्याला उत्तर मिळेल ऋण 2. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 5, एका दुकानदाराकडे 5, 10, 20, 30 लिटरची मापे आहेत. त्याला 90, 120 व 150 लिटरचे पिंप तेलाने भरायचे आहेत. तर यापैकी मोठ्यात मोठे कोणते माप वापरता येईल? तर या ठिकाणी आपल्याला 90, 120 आणि 150चा मसावी काढायचा आहे. आपण तो अवयव मूळ अवयव पद्धतीनं प्रत्येक संख्येचे मूळ अवयव पाडले आणि 90, 120 आणि 150 यांचा मसावी आला 30. तर दुकानदाराला 5, 10, 20 आणि 30 यापैकी 30 लिटरचे माप वापरावे लागेल.
ब आकडा आहे 18, 27, 36 या संख्यांचा लसावी काढा. 18चे मूळ अवयव पाडले आपण 2 गुणिले 3 गुणिले 3, 27चे मूळ अवयव पाडले 3 गुणिले 3 गुणिले 3, 36चे मूळ अवयव पाडले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3. आता लसावी म्हणजे सामायिक विभाजक गुणिले असामायिक विभाजक बरोबर लसावी. सामायिक विभाजक आहे 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले असामायिक विभाजक आहे 2 गुणिले 3. 18, 27 आणि 36 यांचा लसावी आला 108. प्रश्न क्रमांक 6 आहे. प्रश्न क्रमांक 6, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. अ ऋण 8चा 12वा घात भागिले ऋण 8चा 9वा घात, तर ऋण 8चा 12 वजा 9 म्हणजे ऋण 8चा तिसरा घात येईल. ब आकडा आहे धनघातांकाच्या रूपात लिहा. 3 छेद 2चा ऋण 5, तर 3चा ऋण 5 घात छेद 2चा ऋण 5 घात बरोबर 2चा 5 घात छेद 3चा 5 घात म्हणजे 2 छेद 3चा 5वा घात. क आकडा आहे जोड्या लावा, 3 गुणांसाठी आहे. 5चा चौथा गुणिले 5चा तिसरा, 5चा सातवा घात येईल. 5चा 8 भागिले 5चा 8, 5चा 0 आणि एखाद्या संख्येचा शून्यवा घात हा 1 असतो. 5चा 3 कंसाचा 6 म्हणजे 5चा 3 गुणिले 6, 5चा 18 घात येईल. 256 या संख्येचे वर्गमूळ काढा, तर 256चा आपल्याला अवयव पाडावे लागतील. वर्गमुळात 16 गुणिले 16 बरोबर 256चं वर्गमूळ आलं 16. प्रश्न क्रमांक 7, खाली दिलेल्या माहितीवरून जोड स्तंभालेख तुम्हाला काढायचा आहे. एका केंद्रातील 5 गावातील 9 साक्षरांची संख्या पुढील तक्त्यात दिलेली आहे, त्यावरून जोड स्तंभालेख काढा. एकूण 4 गुणांसाठी प्रश्न आहे. गावाचे नाव आहे बेवनाळ, गणेशवाडी, तळेगाव, उमरदरा आणि काबगळा. 9 साक्षर महिला आहेत 30, 35, 60, 45, 60 आणि 9 साक्षर पुरुष आहेत 20, 40, 50, 30 आणि 70. यावरून तुम्हाला जोड स्तंभालेख काढावा लागेल. ब आकडा आहे. ब आकडा, आलेखाचे वाचन करून त्या प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रमाण 1 सेंटीमीटर बरोबर 10 विद्यार्थी. मुले फिकट रंगाने दाखवलेले आहेत आणि मुली थोड्या डार्क रंगाने दाखवलेले आहेत. इकडे विद्यार्थी संख्या आहे वाय अक्षावरती आणि एक्स अक्षावरती 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी आणि 10वी. विचारलं आहे काय ते पहा.
मुले व मुलींची संख्या समान असलेली इयत्ता कोणती? तर मुले व मुलींची समान असलेली इयत्ता आहे 9वी. कोणत्या वर्गात मुलांची संख्या सर्वात जास्त आहे? तर ती इयत्ता 6वीमध्ये मुलांची संख्या आहे सर्वात जास्त. इयत्ता 7वीत मुलींची संख्या किती आहे? तर मुलींची संख्या आहे 65. कोणत्या इयत्तेत मुले व मुलींची संख्या सर्वात कमी आहे? तर ती इयत्ता आहे 8वी. प्रश्न क्रमांक 8, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. आकडा आहे बेरीज करा. 15 ए वर्ग बी वर्ग अधिक 12 सी आणि दुसरी राशी दिलेली आहे आपल्याला 26 सी वजा 25 ए वर्ग बी वर्ग. तर या पद्धतीनं आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. आपल्याला उत्तर मिळेल ऋण 10 ए वर्ग बी वर्ग अधिक 38 सी. ब आकडा आहे वजाबाकी करा. 3xy वजा 8z आणि दुसरी राशी दिलेली आहे 4xy वजा 17z. तर या 3x वजा 8z मधनं 4xy वजा 17z वजा केल्यास आपल्याला उत्तर मिळेल ऋण xy अधिक 9z. पुढचं उदाहरण आहे गुणाकार करा. 4m अधिक 5n गुणुले 9m अधिक 7y. हा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळतं 36m वर्ग अधिक 28my अधिक 45mn अधिक 35ny हे आपल्याला उत्तर मिळतं. प्रश्न क्रमांक 9 आहे त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंचे लंबदुभाजक काढा. हे लंबदुभाजक एक संपाती आहेत का? तर आपण त्रिकोण ABCच्या तिन्ही बाजूंचे लंबदुभाजक तुम्हाला या पद्धतीनं काढायचे आहेत. लंबदुभाजकाला O हे नाव दिलं, तो आहे लंबदुभाजकांचा एक संपाती बिंदू. आपल्याला लक्षात येतं की त्रिकोणाचे तिन्ही बाजूंचे लंबदुभाजक हे एक संपाती असतात. प्रश्न क्रमांक 10 आहे विचारलेल्या कोनांची मापे सकारण लिही. या ठिकाणी कोन BPC चे माप आपल्याला विचारलं आहे. BPC तो 47 अंश कोनाचा विरुद्ध कोन आहे, म्हणून त्याचं माप आलं 47 अंश, कारण विरुद्ध कोनांची मापे सारखे असतात. APB चे माप आपल्याला विचारलेलं आहे, ते 133, कारण APB आणि 47 अंश म्हणजे APD हे रेषीय जोडीतील कोन आहे, त्यामुळं त्याचं माप येईल 133 अंश. अशा प्रकारे तुम्हाला पेपर सोडवायचा आहे. तुम्ही जर माझ्या देवकी गणित चॅनल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.